श्री स्वामी समर्थ. आज आपण चोळप्पा महाराजांनी अशी काय चूक केली की स्वामी महाराजही त्यांना वाचवू शकले नाहीत, ही कथा आज बघणार आहोत. स्वामी समर्थांचा आपल्या भक्तांवर खूप जीव होता. काही कारणाने ते आपल्या भक्तांवर चिडले असतील तरी त्यात कायम भक्तांचे भले असायचे. असेच एक आपल्या स्वामी समर्थांचे प्रिय भक्त म्हणजे चोळप्पा होय. चोळप्पा खरंच किती बरे भाग्यवान म्हणायचे की ज्या परमेश्वराच्या प्राप्तीसाठी उपासना करण्यासाठी कितीतरी पटीने ध्यान करावे लागत असतील, ते परब्रह्म निर्गुण स्वरूप स्वामी समर्थ स्वतःहून त्यांच्या घरी आले. चोळप्पाच्या घरी स्वामींनी अनेक लीला केल्या. स्वामींचे चोळप्पावर खूप प्रेम होते. चोळप्पा महाराजांचे आयुष्य आपण बघितले तर त्यात अनेक चढ उतार आहे. त्यात स्वामींनी कधी त्यांना शिकवण दिली तर कधी कानही पकडला. त्या सर्व गोष्टीमागे स्वामींचे प्रेमच होते. कारण चोळप्पा हे स्वामी समर्थ महाराजांचे साता जन्माचे सोबती होते आणि स्वामी समर्थ महाराजांनी सुद्धा हे वेळोवेळी सांगितले की चोळ्या, तू माझ्या साता जन्माचा सोबती आहेस रे. अक्कलकोटला सर्वप्रथम जेव्हा महाराज आले तेव्हा त्यांनी चोळप्पाला मिठी मारली व म्हणाले, साता जन्माचे सोबती आपण. शेवटी जेव्हा चोळप्पा महाराज परलोकी गेले तेव्हासुद्धा स्वामी समर्थांची वृत्ती खूप उदासीन झाली होती. जन्माचा सांगाती गेला असेच स्वामी सगळ्यांना सांगत होते. जन्माचा सोबती गेला असे स्वामी सर्वांना सांगत होते. त्यावेळची कथा असे की व स्वामी समर्थ मनूरला गेले होते. चोळप्पा महाराजांना परत जाण्याची घाई झाली होती. स्वामींनी त्यांना स्पष्ट संकेत दिला की मनूरच्या वाटेने काटेकुटे आहेत, पण चोळप्पांना त्यांचा अर्थ काही लागला नाही. अनेक वेळी स्वामी समर्थांच्या संकेतांचा अर्थ कुणाला कळेना, पण चोळप्पा महाराज यांना त्याचा अर्थ बरोबर लागायचा. पण नियती अशी होती की त्यावेळी चोळप्पांना त्याचा अर्थ लागला नाही. त्यावेळी काय झाले, मनूरला पटकीची साथ आली होती व त्याची लागण चोळप्पा महाराजांना सुद्धा झाली. चोळप्पा महाराजांची स्वामी समर्थांवर खूप प्रेम आणि भक्ती होती, पण परमेश्वर भक्तीमध्ये राहून मोह आणि ममता यात ते अडकले गेले व स्वामींचे म्हणणे डावलून मनूरला गेले व त्यातच त्यांना पटकीची लागण झाली आणि यामुळे दुसऱ्या दिवशी अश्विन शुद्ध नवमीला म्हणजेच 1877ला चोळप्पा महाराजांचे निधन झाले. शेवटच्या क्षणी चोळप्पा स्वामींच्या दर्शनाला मुकले, पण बाळप्पाने स्वामींचे चरणतीर्थ चोळप्पाच्या मुखात घातले. शेवटी ज्याची त्याची कर्मगती असेच आपण म्हणू शकतो, कारण चोळप्पांनी स्वामींचे म्हणणे ऐकले असते तर त्यांच्यावर अशी वेळ आली नसती. शेवटी एवढेच म्हणावेसे वाटते की धन्य ते चोळप्पा आणि धन्य ती स्वामी भक्ती. श्री स्वामी समर्थ. असेच भक्तिविषयक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.